अंधेरी पश्चिमेचा उच्चभ्रू नागरिकांची वस्ती असलेला लोखंडवाला परिसरामध्ये जाणाऱ्या वीरा देसाई रोड सुद्धा आता पाण्याखाली गेल्याचं कळतंय आणि त्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना इथल्या नागरिकांना करावा लागतोय, स्थानिकांना करावा लागतोय. वीरा देसाई रोडलाच नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, तर अनेक वाहनं पाण्यातून जात असताना बंद पडतायत आणि त्यामुळे वाहन चालकांना सुद्धा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. अंधेरीच्या वीरा देसाई रोड परिसरातूनच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी. पाहूया.
मुंबईसह पश्चिम उपनगरात पहाटेपासूनच जोरदार पाऊस कोसळत आहे आणि या पावसामुळे मुंबईतील अनेक सखल भाग जे आहेत ते पाण्याखाली गेल्याचं चित्र निर्माण झालंय. मी सध्या अंधेरी पश्चिमेकडील वीरा देसाई रोड परिसरामध्ये उभा आहे आणि आपण जर पाहिलं तर लोखंडवाला परिसराकडे जाणारा हा वीरा देसाई रोड आहे आणि या वीरा देसाई रोडला सध्या दोन्ही बाजूने जर पाहिलं तर नदीचं स्वरूप प्राप्त झाल्याचं चित्र या ठिकाणी आपण पाहू शकतो. या रस्त्यावरून वाहन चालकांना जाताना मात्र मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रिक्षा असतील किंवा दुचाकी असतील या ठिकाणी अनेकदा पाण्यामध्ये बंद पडताना देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी पंप जरी लावण्यात आला असला तरी मात्र या पंपाच्या माध्यमातून पाणी उपसण्याचं काम सुरू असून देखील रस्त्यावर सध्या 2 ते 2.5 फुटापर्यंत पाणी साचल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वाहन चालकांसोबतच या ठिकाणी पायी जाणारे जे नागरिक आहेत त्यांना देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. Camera person Mahendra Sani, Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.